नमस्कार.
विनायक हॉस्पिटलमध्ये आलेले सगळे पेशंट आणि पेशंटचे नातेवाईक, मित्रमंडळी, सगळ्यांचं स्वागत. आपलं विनायक हॉस्पिटल हे महाराष्ट्रातील एकमेव आणि पहिलं रोबोटिक स्पाइन सेंटर आहे, ज्या ठिकाणी रोबोटद्वारे शस्त्रक्रिया केली जाते आणि पेशंट एक तासाभरात वेदनामुक्त 100% चालतो. हे कोणाला पाहायचं असेल तर आजचाच पेशंट ऑपरेशन झालेला बाहेर आणलेला ऑपरेशन थिएटरमधून, तो चालेल थोड्या वेळाने. कोणी पण माझ्याबरोबर चला, ही शूटिंग झाली तुम्हाला दाखवतो. आणि त्याची सकाळची पण शूटिंग आहे, ऑपरेशनच्या अगोदर तो स्ट्रेचरवरती झोपून नेलेला. हे तुम्हाला फक्त महाराष्ट्रात, भारतात, जगात विनायकमध्ये बघायला मिळेल की ऑपरेशन नंतर पेशंट तासाभरात वेदनामुक्त चालतोय. हे अतिशयोक्ती नाही. तुम्ही यातल्या कुठल्याही माणसाने आज मुक्काम करा, उद्या ऑपरेशन झालेला पेशंट आजच्या दिवशी बघा, उद्या ऑपरेशन झाल्यानंतर पण बघा, तुम्हाला समक्ष खात्री पटेल. तर आमचं एक महाराष्ट्र मिशन आहे, महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातील कुठलाही पेशंट मणक्याचा 100% बरा झाला पाहिजे, तो इतरांसारखा चांगला लाईफ जगला पाहिजे. 2005 साल चालू झालं, परंतु अजून लोकांना माहीत नाही की ऑपरेशन मणक्याचं कुठं करावं. तर मणक्याचं ऑपरेशन करताना असे डॉक्टर चॉईस करा ज्यांची डिग्री MBBS, MS, MCH आहे. मणक्यातली सगळ्यात मोठी डिग्री, याच्यापुढे डिग्री नाही, जशी गुप्ते सरांची डिग्री आहे. फक्त डिग्री असून उपयोग नाही, त्या डॉक्टरांना अनुभव दांडगा पाहिजे. आमच्याकडे आत्तापर्यंत एकही केस आमच्यामुळे पॅरालिसिस किंवा जीवाला धोका झालेला नाही. दुसरी गोष्ट, आमच्याकडे जे काही यंत्रसामुग्री आहे त्याच्यामध्ये MRI, जागतिक लेवलचे MRI machine आहे. 8 मिनिटात MRI हातात काढून मिळतो. बाकीच्या पण तपासण्या एका दिवशी सगळ्या एका छताखाली होतात आणि पेशंटला आपल्याला काय झालं आणि काय करायचं हे सांगता येतं. जोपर्यंत तुमच्या आजाराचं निदान होणार नाही तोपर्यंत तुमच्यावरती उपचार होऊ शकणार नाहीत. काही लोकांना कसं वाटतं की तुम्ही बाबा तात्पुरती चालू पेशंट दाखवता, बरे झालेले, चांगले चांगले दाखवता, असा प्रकार नाही. 18 वर्षापूर्वी ऑपरेशन झालेलं आहे. त्या ताईंचं वय आता 51 वर्ष आहे, त्यावेळेस त्यांचं वय होतं 33. सरांनीच ऑपरेशन केलेलं आहे आणि ते आज कमरेचं ओके झालं त्यांचं. आता काय मानेला थोडाफार त्रास होत असेल, दाखवायला आले. त्यांचं त्या मनोगत सांगतील की त्रास कधीपासून होता, काय होता आणि आता कसं आहे. ताई नमस्कार, बोला.
नमस्कार. मी 33 वर्ष, मी सौ अश्विनी रवींद्र कुंजीर. माझं वय 33 असताना गुप्ते सरांनी जे ऑपरेशन केलं ते माझं मणक्याचं सेकंड ऑपरेशन होतं. त्याच्या आधी 8 वर्षापूर्वी पण एक झालं होतं, पण काही कारणाने थोडं ते फेल झालं असेल किंवा काय, किंवा माझ्या सवयीमुळे. पण सरांनी जे ऑपरेशन केलं त्याच्यानंतर जे लेडीजची घरची कामं असतात, 2 लहान मुलं, त्यांना सांभाळणं, शाळेत सोडणं, ते सगळं मी रेग्युलर कामं करूनसुद्धा अजूनही मला मणक्याचा काही त्रास नाही आहे. फक्त एवढंच की सरांनी दिलेल्या सूचना वेळच्या वेळी पाळणं, औषधं घेणं आणि थोडीशी तब्येतीची काळजी घेणं. आता 18 वर्ष झाले तरी मला कमरेचा काही त्रास नाही आहे. थोडा मानेचा आहे, तो आता वयाने किंवा कशाने असेल, त्यासाठी मी फॉलोअपसाठी सरांकडे आले होते.
18 वर्षाच्या काळामध्ये तुम्ही घरची काय काय कामं केली आतापर्यंत?
जे नॉर्मल लेडीज करतात ते सगळे, टू व्हीलर चालवणं, बाकी सगळं धुणं भांडी, मुलांना नेणं, जड उचलणं, सगळं.
काही प्रॉब्लेम नाही. बऱ्याच लोकांच्या डोक्यात हे असतं की ऑपरेशन सक्सेस होईल का, कमी वेळ असेल तर करायचं का, जास्त वेळ असेल तर करायचं का, टाके किती पडणार, किती फाडणार, किती भूल देणार, नको ते चुकीचे प्रश्न डोक्यात असतात. समोर पेशंट आहे, 18 वर्षापूर्वी ऑपरेशन केलेला, 100% सक्सेस. जर कोणाला अशा लोकांना भेटायचं असेल किंवा आमच्या काही व्हिडिओ तुम्ही यूट्यूब चॅनलला पाहू शकता, आमचे हजारो व्हिडिओ आहेत. आम्ही फक्त इथंच बोलतो असं नाही, आम्ही ऑपरेशन झालं तर पेशंटच्या गावी त्यांच्या घरी भेटायला जातो. पेशंट घरी नसेल, शेतात असेल तिथे भेटायला जातो. समजा पुरुष ट्रॅक्टर चालवतोय, नांगरणी करतोय, पाभारणी पेरणी करतोय, जे काही काम करतोय त्याचं शूटिंग करतो. महिलावर कोणी गायांचं दूध काढत असतो, घास कापत असतो, कपडे धुवत असतो, जे काही काम करतात त्या सगळ्या व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवरती असतात. त्याच्यामध्ये फोन नंबर असतात, तुम्ही कुठल्याही पेशंटला कधी भेटू शकता, माहिती विचारू शकता आणि तुमच्या मनातल्या सगळ्या शंकांचं उत्तर त्या व्हिडिओमधून मिळेल. ह्या ताई जशा बऱ्या झाल्या, आमचं जे मिशन आहे महाराष्ट्र मिशन, की महाराष्ट्रातील प्रत्येक पेशंट हा वेदनामुक्त झाला पाहिजे. त्या मिशनमध्ये आपण पण सहभागी होऊ शकता आणि लोकांना या आजारातून बरं करू शकता. धन्यवाद.